अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमा निमित्त आपण दत्त महाराजांच्या काही विशेष प्रभावी सेवा बघणार आहोत आणि या सेवा जर तुम्हाला ज्या सेवा तुम्हाला जमतात ना त्या सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंचा दिवस आहे. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की गुरु आहेत म्हणून आपण आहोत, कारण की ते आपल्याला योग्य दिशा दाखवत असतात. आपण जेव्हा वाट चुकतो तेव्हा आपल्याला ते योग्य वाट दाखवत असतात, योग्य मार्ग ते आपल्याला दाखवत असतात आणि चांगल्या मार्गाने आपल्याला ते घेऊन चालत असतात. कारण की जर गुरु आपल्या आयुष्यामध्ये असेल तर ते कधीच आपल्यावर कुठलंही संकट येऊ देत नाही किंवा प्रत्येक संकटाच्या वेळी ते आपली ढाल बनून उभं राहत असतात. म्हणून लक्षात घ्या की गुरु असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि आपण सगळेजण स्वामी भक्त आहोत आणि आपल्या सगळ्यांचे गुरु हे स्वामी आहेत आणि स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे जर स्वामीसारखे आपल्या गुरु असतील ना तर खरंच सांगते आपलं आयुष्याचं खूप कल्याण आहे. कारण की स्वामींसारखा गुरु लाभणं ही साधी गोष्ट नाही. त्यासाठी खरंच आपले काहीतरी मागचे पुण्यकर्म असतील त्यामुळेच आज आपण स्वामी भक्त आहोत आणि स्वामी आपले गुरु आहेत. तर असो, आता गुरुपौर्णिमा येत आहे, 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या दिवसानिमित्त आपण अनेक प्रभावी सेवा आपल्या गुरूंच्या करत आहोतच. तर आपापल्या परीने आपण सगळेजण सेवा करत आहोत. तर त्यातल्या त्यात आता दत्त महाराजांच्या काही विशेष प्रभावी सेवा आहे ज्या तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. स्वामींच्या सेवा तर आपण करत आहोतच आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की स्वामी हे दत्त महाराजांचाच अवतार आहे, त्यामुळे दत्त महाराजसुद्धा सेवा आपण करू शकतो जर तुमची इच्छा असेल. आणि खरंच सांगते, आपल्याकडनं जेवढी सेवा त्यांची घडेल ना तेवढं जास्त आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. असं नाही की मी आता हीच सेवा करते मग मी हीच करेल. जर तुम्हाला वेळ असेल, तुम्ही सेवा करू शकत असाल तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. खूप काही तुमचा वेळ जाणार नाही या सेवामध्ये. ज्या तुम्हाला जमतात, ज्या तुमच्या कमी वेळामध्ये होतात किंवा ज्या तुम्हाला जमतात, ज्या सेवांची तुम्हाला आवड आहे त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. फक्त कुठलीही सेवा करा, छोटी मोठी, ती सेवा तुमची मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने जर घडली तर तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणून निशंक मनाने मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्हाला सेवा करायची आहे, लक्षात घ्या. तर आता आपण बघूया की त्या सेवा कोणत्या आहेत. तुम्ही या सेवा 11 दिवसांसाठी, 7 दिवसांसाठी, 5 दिवसांसाठी, 3 दिवसांसाठी किंवा 1 दिवसासाठी सुद्धा करू शकता. आता जर तुम्हाला 11 दिवसांची सेवा करायची असेल दत्त महाराजांची तर तुम्हाला 30 जूनपासून सुरुवात करायची आहे. 30 जून ते 10 जुलैपर्यंत तुमच्या 11 दिवसांची सेवा गुरुपौर्णिमा निमित्त दत्त महाराजांची पूर्ण होते. त्यानंतर तुम्ही 5 दिवसांची सेवा करू शकता या मधल्या काळामध्ये, किंवा तुम्ही 7 दिवसांची सेवा करू शकता किंवा 3 दिवसांची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना अजिबातच वेळ नाही आहे त्यांनी नामस्मरण करा किंवा गुरुपौर्णिमेला सुद्धा तुम्ही आपल्या महाराजांसाठी तो संपूर्ण दिवस तुम्ही आपल्या महाराजांच्या सेवेमध्ये घालवू शकता.
तर आता आपण बघू की सेवा कोणत्या करायच्या आहेत. तर बघा, दत्त महाराजांची सगळ्यात जास्त प्रभावी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. हे पारायण करणं ही साधी गोष्ट नाही, कारण की जो व्यक्ती हे पारायण करतो ना तो खूप खरंच मुळात भाग्यवान असतो, कारण की दत्त महाराजांच्याकडनं एवढी मोठी सेवा करून घेत असतात. जो व्यक्ती हे पारायण करतो त्याचे सगळे दोष नाहीसे होतात आणि त्याच्या इच्छित मनोकामना या पारायणामुळे पूर्ण होत असतात. इतकी प्रभावी सेवा ही दत्त महाराजांची आहे. पण अर्थात आता गुरुचरित्र पारायण म्हटलं की त्याला नियमसुद्धा आलेच आणि ते नियम पाळून आपल्याला हे पारायण करायचं असतं. आणि जो कोणी व्यक्ती खरंच हे नियम पाळतो, पूर्ण श्रद्धेने हे पारायण करतो, त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात, त्याच्या आयुष्यात जी काही संकटं असतील, दुःख असेल, अडचणी असतील, ती महाराजांच्या कृपेने दूर होतात आणि त्याच्या आयुष्य हे सुखकर होत जातं. तर नक्की तुम्हाला जर जमत असेल, तुम्ही करू शकत असाल, हे नियम तुम्ही पाळू शकत असाल तर गुरुचरित्र पारायण करण्याचाच तुम्ही प्रयत्न करा. हे पारायण कसं करायचं आहे याबद्दल लवकरच व्हिडिओ येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बघणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या सेवा आपण करू शकतो. आता ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणं शक्य नाहीये त्यांनी पुढच्या सेवा तुम्ही करू शकता, ज्या तुम्हाला जमतात, ज्या सेवा तुम्हाला आवडतात. बघा, सेवेमध्ये आपली आवड असणं, ती सेवा आपल्याकडनं मनापासून घडणं पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या सेवा तुम्हाला आवडतात, ज्या सेवा तुम्हाला जमतात करायला, त्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, जर तुम्हाला गुरुचरित्र पालन करणं शक्य नसेल, ते नियम पाळणं शक्य नसेल, तर मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण करू शकतो. या पारायणामध्ये 7च अध्याय आहेत आणि हे पारायण पूर्ण वाचायला आपल्याला फक्त 35 ते 40 मिनिटं लागतात आणि खूप कमी नियमामध्ये हे पारायण आपलं पूर्ण होतं आणि हे पारायण वाचल्यावर आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचंच फळ मिळत असतं. म्हणून ज्यांना गुरुचरित्र मूळ ग्रंथ वाचणं शक्य नाहीये त्यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचावा, जेणेकरून तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या नक्कीच महाराजांच्या कृपेने पूर्ण होतील. त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर नक्कीच बघा. त्यानंतर बघा, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही होत अशा वेळेस तुम्ही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा गुरुचरित्र अवतरणिका आहे. तुम्ही ती अवतरणिका 11 दिवसांसाठी रोज 11 वेळेस तुम्ही पठण करू शकता किंवा 7 दिवसांसाठी तुम्ही रोज 11 वेळेस पठण करू शकता किंवा 5 दिवसांसाठी. जर तुम्ही ही सेवा मनापासून संकल्पयुक्त जर 11 वेळेस रोज गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही पठण केली तरी सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळणार आहे आणि तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती महाराजांच्या कृपेने पूर्ण होणार आहे. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि अजिबात टाळाटाळ न करता. बघा, पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेमध्ये सेवा करणार त्याच वेळेमध्ये तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या असतात, लक्षात घ्या. नंतर बघा, दत्तात्रय स्तोत्र. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दत्तात्रय स्तोत्र सुद्धा आहे. अगदी छोटंसं हे स्तोत्र आहे, अगदी 2 ते 3 मिनिटं वाचायला लागतात. तर तुम्ही हे स्तोत्र सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त पठण करू शकता. 11 वेळेस पठण करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा, 3 वेळेस करा किंवा किमान एकदा रोज गुरुपौर्णिमा होईपर्यंत तुम्हाला रोज किमान एकदा तरी तुम्ही श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करू शकता.
त्यानंतर आहे दत्त महाराजांच्या सगळ्यात प्रभावी स्तोत्रांपैकी एक प्रभावी स्तोत्र, ते म्हणजे घोरकष्टधरण स्तोत्र. याच्या नावातच याचा अर्थ दडलेला आहे. आपल्या आयुष्यातील घोर संकट, कष्ट हे दूर होतात आणि आपलं आयुष्य सुकर होत जातं. जी व्यक्ती रोज हे स्तोत्र नियमितपणे पठण करते ना, तिच्या आयुष्यातली सगळी संकट, जे काही घोर कष्ट आहेत ती दूर होतात आणि महाराजांच्या कृपेने तिचं आयुष्य सुकर होत जातं. तिला कुठल्याही कामामध्ये कधी अडचणी येत नाहीत आणि आल्यास तरीसुद्धा महाराज तिच्या नेहमी पाठीशी असतात. तर घोरकष्टहरण स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. बघा, ह्या स्तोत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे. ज्या भक्तांना संकट आलेलं आहे किंवा अडचण आहे किंवा कुठलंही दुःख असेल त्यांनी जर घोरकष्टहरण स्तोत्र हे संकल्पयुक्त पठण केलं, जसं की बघा आता 11 दिवसांसाठी तुम्ही जर सेवा करणार असाल तर तुम्ही संकल्प करू शकता की मी रोज 11 दिवस हे स्तोत्र मी रोज 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 51 वेळेस किंवा 108 वेळेस सुद्धा तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. मी हे स्तोत्र पठण करेल, तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती महाराजांना सांगा आणि तुमच्यावर जे काही संकट आलेलं असेल ते सुद्धा महाराजांना निवारण्यासाठी प्रार्थना करा. नक्कीच तुमच्यावर आलेलं संकट हे महाराजांच्या कृपेने दूर होतं आणि तुमची जी काही मनोकामना आहे ती सुद्धा पूर्ण होत असते. तर एवढं प्रभावी हे स्तोत्र आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल घोरकष्टहरण स्तोत्र, आणि अगदी 6 ओव्यांचंच हे स्तोत्र आहे पण खूप प्रभावी आहे. 2 ते 3 मिनिटं वाचायला लागतात आपल्याला हे स्तोत्र आणि जेव्हा आपलं पाठ होतं ना तर 2 मिनिटांच्या आत आपलं हे स्तोत्र म्हणून पूर्ण होतं. त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त हे सुद्धा ही सेवा करू शकता. घोरकष्टहरण स्तोत्र. तुमची जर एखादी वस्तू हरवली किंवा एखादा व्यक्तीचा हरवलेला असेल तर तुम्ही संकल्पयुक्त 51 दिवसांसाठी रोज 51 वेळेस किंवा 108 वेळेस हे स्तोत्र पठण केलं ना तरी सुद्धा ती हरवलेली व्यक्ती किंवा हरवलेली जी काही वस्तू आहे ती सुद्धा सापडते. इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. त्याचबरोबर कोर्ट कचेरीचे जे काही तुमची कामं अडलेली असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प करून ही सेवा करू शकता. तुम्हाला त्या कामामध्ये नक्कीच यश मिळतं. त्यानंतर दत्त महाराजांची सेवा ती म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा. ही सुद्धा खूप सुंदर सेवा आहे. जर तुम्हाला वेळ असेल ना आणि तुमच्या जवळपास औदुंबराचा वृक्ष असेल तुमच्या घराच्या जवळपास तर नक्कीच तुम्ही ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जेवढे दिवस तुम्हाला जमतील तेवढे दिवस 11, 7, 5, 3 किंवा 1 तेवढे दिवस संकल्प करून तुम्ही रोज औदुंबराला तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा किती मारायच्या? तुम्ही 11 मारू शकता, 21 मारू शकता, 51 प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता किंवा 108 सुद्धा प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. असं म्हणतात की औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे जी व्यक्ती ही सेवा करते ना तिच्या आयुष्यातले सगळे संकट दूर होतात, दुःख दूर होतात आणि दत्त महाराजांची कृपा त्याला प्राप्त होत असते आणि त्याच्या इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होत असतात. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा केली तर तुमच्यासुद्धा इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्यावर जी काही संकटे आलेली असतील किंवा अडचणी असतील, दुःख असेल ते सुद्धा महाराजांच्या कृपेने नक्कीच दूर होईल. तुम्ही फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने या सेवा करा. तुम्हाला ज्या सेवा आवडतात, ज्या सेवा करायला तुम्हाला जमतात, ज्या सेवा करायला तुम्हाला वेळ आहे त्या सेवा करण्यास तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर बघा करुणा त्रिपदी.
शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. तर ही करुणा त्रिपदीसुद्धा तुम्ही पठण करू शकता. जेव्हा आपल्याकडनं काही अपराध घडतात किंवा आपल्याकडनं कळत न कळत काही चुका घडतात आणि त्या चुकांमुळे बघा आपल्याला असं म्हणतात की आपल्याला आपल्या कर्माची फळंही भोगावीच लागतात आणि मग त्या अपराधांमुळे किंवा त्या चुकांमुळे आपल्याला ते कर्माचे जे काही भोग आहेत ते आपल्याला भोगावे लागत असतात. पण जेव्हा आपण करुणा त्रिपदी म्हणतो, आपले कर्म चांगले ठेवून आपण जेव्हा करुणा त्रिपदी म्हणतो तेव्हा खरंच दत्त महाराज आपले जे काही अपराध आहेत त्या अपराधांबद्दल आपल्याला क्षमा करतात आणि आपल्याला त्यांची कृपा प्राप्त होत असते. फक्त असं नाही की मग आपण अपराध करायचे आणि दत्त महाराजांची माफी मागायची, तर असं चालत नाही. आपल्याकडनं कळत न कळत त्या चुका घडतात आणि त्याबद्दल आपल्याला खूप पश्चातापसुद्धा असतो. आणि जेव्हा आपण करुणा त्रिपदी आपल्या घरामध्ये रोज म्हणतो ना, तर याचा खूप सुंदर अनुभव तुम्हाला येईल. आपल्या घरामधलं वातावरण जे काय ते अगदी शांत होतं, एक सुख शांती आपल्या घरामध्ये नांदते आणि दत्त महाराजांची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर करुणा त्रिपदी रोज आपल्या घरामध्ये किमान एकदा तुम्ही म्हटलीच पाहिजे. तर तुम्ही करुणा त्रिपदीसुद्धा म्हणू शकता, तुम्ही संकल्प करून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता 11 दिवसांसाठी, 7 दिवसांसाठी, 5 दिवसांसाठी किंवा 3 दिवसांसाठी. तर ही सुद्धा सेवा करण्याचा प्रयत्न करा. फार काही वेळ लागत नाही करुणा त्रिपदी म्हणायला, अगदी 3 ते 4 मिनिटं तुम्हाला लागतील. तर तुम्ही ही सुद्धा सेवा करू शकता. त्यानंतर बघा तुम्ही दत्त बावन्नी सुद्धा पठण करू शकता. तर या ज्या काही दत्त महाराज सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या सेवा जमतात किंवा जी सेवा तुम्हाला आवडते ती करण्याचा प्रयत्न करा. फक्त कुठलीही सेवा करा, छोटी करा मोठी करा, ती मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, जेणेकरून तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळेल. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.